खरोखर या देहाला तालकेतू म्हणून ओळखलं जात आहे. एका असुराच्या पोटी यांचा जन्म झालेला आहे. देवाधिकांची भक्ती केली, देवाधिकांना शरण गेलं, परंतु त्याच देवाधिकाने मात्र आमच्यापासून आमच्यासारखे दैत्य नष्ट केले. समुद्राचं मंथन झालं, 14 रत्न निर्माण केलं, तेच म्हटलं म्हणजेच अमृत. <laughs> तेच असताना अमृत मात्र प्रथम आमच्यासारख्या असुरांच्या हाती लागलं. त्यावेळेस आमच्या जीवाला फार आनंदी आनंद झाला. परंतु नाही, ज्या वेळेस असताना अमृत मात्र आमच्या हाती लागला, त्याच वेळेस असताना ईश्वर मात्र एक मोहिनीचं रूप धारण केलं आणि तेच असताना अमृत आमच्यापासून हिरावून नेलं. त्या देवाधिकाने मात्र ते अमृत प्राशन केलं, ते अमर झाले आणि आमच्या हाती मात्र मदिरा दिली. देवापासून नाही, देवाचं आणि आमचं यंत्र हाडवैर आहे. ज्यावेळेस देवाचं जर नाव ऐकलं तर आमची तळपायची आग मस्तकाला जाऊन भेटते. <laughs> परंतु नाही, आमच्या असताना गुरु तेच म्हटलं म्हणजे शुक्राचार्य, त्यांना शरण गेलो, भक्ती केली. त्यांनी सांगितलं, जर तुम्हाला मात्र तीर्थाचा राजा व्हायचा असेल तर तुम्हाला प्रथम ज्या ठिकाणी त्या देवाधिकांचं यज्ञ चालू आहे त्या ठिकाणी जाऊन ते असताना यज्ञ मात्र नष्ट केलं पाहिजे. त्याच वेळेस तुम्हाला मात्र अमरावतीचा राजा देवेंद्र त्याचं सिंहासन भेटणार आहे. तेव्हा वेळ कशाला, वेळ नव्हताच. आमचा असताना मुलगा पाताळ घेतो, त्याला बोलावून घेतो आणि पुन्हा कामगिरी जायचं, त्याला सांगून टाकतो, बळ बळ पाताळ घेतो.
आशीर्वाद आहे.
बाबा, कोणत्या संकटात सापडले माझा धावा केला वेळ कशाला सांगा,
पण
दोन तुकडा करून टाकतो.
कुठलं संकट आलेलं नाहीये की कुठल्या दुःखाच्या डोंगरात कोसळलेला नाहीये. तुला हाक मारण्याचं कारण एकच आहे की या तिन्ही समाज आपल्याला राज्य व्हायचं असेल तर ज्या ठिकाणी ह्या देवाधिकांचा चाललेला यज्ञ आहे, ज्या ज्या ठिकाणी या देवाचा होम चालू आहे त्या त्या ठिकाणी जाऊन ते नष्ट केले पाहिजे. त्याच वेळेस
वेळ कशाला बाबा, ज्या ज्या ठिकाणी होम यज्ञ भजन कीर्तन पारायण झालं असेल त्या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम साध्य होऊन द्यायचा नाही. त्यांनीच आपल्याला फसवलं. वेळ कशाला आपल्या
<laughs> बाळ हेच शब्द ऐकण्यासाठी तुझ्या पित्याचे कान आतुर झाले होते. वेळ कशाला? वेळ नकोच, अरण्याच्या बाहेर जायचं आणि ज्या ज्या ठिकाणी चालले यज्ञ होत ते नष्ट करायचं. चल भाऊ.
रामकृष्ण हरिराम. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तेव्हा याच घोर अरण्यामध्ये ऋषीमुनींचा यज्ञ चालू असताना ह्याच असुराने मोठी धुमाकूळ मांडला आहे. साधू संतांना देवादिकांना सळसो पळसो केला आहे. भजन पूजन सुद्धा करून देत नाही या जंगलामध्ये. आता ना विलास काय करायचं, देवाचं नामस्मरण करीत राहायचं याच ठिकाणी. तेव्हा
हाती घेऊन आलो एक तारी, नाम गातो तुझे रे गिरधारी, नाम गातो तुझे रे गिरधारी, नाम गातो तुझे रे गिरधारी.
हाती घेऊन आलो एक नाम गातो तुझे गिरधारी, नाम गातो तुझे गिरधारी, नाम गातो तुझे गिरधारी.
महिमा तुझा तो अपरंगाता चरणावर तुझ्या देवया माता, आलवे स्वामी तुझला तुझला देगी तारुणी देगी तारुणी श्याम मुरारी, नाम गातो तुझे गिरधारी, नाम गातो तुझे रे गिरधारी, नाम गातो तुझे रे गिरधारी.
तेव्हा या असुराने मोठा अत्याचार केला आहे, पण या देवाचं नामस्मरण सतत करीत आहे. या देवाच्या नामस्मरणामध्ये मोठी ताकद आहे. तेव्हा शिष्या हो, देवाचं नामस्मरण करीत राहा.
बोला गुरु महाराज.
या ठिकाणी या असुरांनी आपल्याला सळूस पळूस देवाधिकांना साधू साधू संतांना सळूस पळूस केला आहे सुकाळेच्यांनी.
होय, बरोबर आहे. काय करायचं आहे आता आपण?
तेव्हा देवाचं
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
विठ्ठलाच्या पायी
पाहतात होते दंगा, पाहतात होते दंगा ती सर्व संत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
तेव्हा एक लक्षात ठेवा, आता दुपारची वेळ झाली, होमाचा कार्यक्रम आपला केला पाहिजे. या असुराने होमाचा कार्यक्रम या ठिकाणी केला पाहिजे आपल्या.
गुरु महाराज, आता या ठिकाणी आपण होमाचा कार्यक्रम करत.
हा हो, कार्यक्रम.
ठीक आहे गुरु महाराज.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय,
बाबा
नमो
बघितलं का हे?
कोयजांचा कार्यक्रम कसा चालला आहे.
बाळ
नमो शिवाय.
या अरण्याच्या मार्गाने चालत असतानाच हे गुरु महाराज मात्र ह्या ठिकाणीच आपल्या होमाचा कार्यभाग पूर्ण करत आहे. परंतु नाही जोगड्यानं, अरे जोपर्यंत या भूतलावरती तालकेतू आणि पाताळकेतू जिवंत आहे तोपर्यंत मात्र तुम्हाला सुखाने जगू देणार नाहीये. पण एक मिनिटामध्येच अस्त्र मात्र याचे आपण नष्ट करायचं आहे.
चला,
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा स्वाहाय. ओम नमो भगवते पद्म पद्मावते श्रीं दक्षिणावतराय करुणाकृतं स्वाहा स्वाहाय.
ए जोगड्या! तोंडाचा शब्द तोंडामध्ये ठेवायचा आहे. आणि
कोणाच्या हुकमावरून तुम्ही हा होम यज्ञ चालवला सुकाळीच्यांनो?
अरे पण झालं तरी का देवाचा नामस्मरण करतो या ठिकाणी?
देवाचं नाव तुमच्या मुखामध्ये शोभत नाही.
मग देवाचं नामस्मरण करायचं या ठिकाणी. अरे मग करायचं तरी काय, करणार तरी काय?
होय, बरोबर आहे. देवाचं नाव घ्यायचं नाही आणि नाव जर घ्यायचं असेल तर या भूतलामध्ये ताल केतूचा आणि पाताळ केतूचा जय जयकार करायचा आहे.
या घोर अरण्यामध्ये साधू संतांना देवाधिकांना सळसो पळसो केला आहे आणि तुमच्या नावाचा जय जयकार करायचा.
होय,
रामकृष्ण हरी रामकृष्ण. एक लक्षात ठेवा, तेव्हा तुमच्या नावाचा जय जयकार करतो या ठिकाणी.
आमच्या नावाची गर्जना करायची
हो हो, पण तो कसा करायचा हे तरी सांगा ना आम्हाला या ठिकाणी.
म्हणजे देवाचं नाव सोडायचं आणि आमच्या सारख्या असुराचं नाव घ्यायचं.
हो,
ते कसं घ्यायचंय ह्याची तुम्हाला जाणीव नाही तर नाही.
कसं आहे?
ह्या भूतलावरतीच ताल केतूचा जय जयकार असो आणि पाताळ केतूचा जय जयकार असो म्हणायचंय.
एवढेच ना करतो, आमचा विचार करतो, सांगतो तुम्हाला. तेव्हा शिष्य हो, या सुकळजानी हाणून मारून फक्त आपल्या जाम केला आहे.
मग काय करायचं आता?
आता इथं निघायचं बघा त्यांचा नाद. कल्पना तुमच्याच आहे, कसली वेळ आली आहे सुकाळीच्यांनी आपल्या माहिती वेळ आली बघा तिथे देवा करील काही हो.
बरोबर आहे,
आली का वेळ? आली आहे का?
बरोबर आहे गुरु महाराज.
वेळ आली बघा तिथे देवा करील काही हो. आणि नारायण धरी गाढवा.
बाळ
काय म्हणला?
अरे
वेळ आली पहा तिथं देव करी काय हो, आडीला नारायण धरी म्हणला गाढवा
ऐकण्यात फरक झाला, तुमच्या ऐकण्यात फरक झाला.
म्हणजे आम्ही काय गाढव आहे का?
नाही ना, नाही, तुमचंच नाव जायचं जे करा, काय करा. हो करतो ना. पाताळ केतूचा, पाताळ केतूचा. अरे बापरे, पाया पडा, पाया पडा त्यांच्या. हो पाया पडा, काय करता?
बाळ, आता कसा जीवाला समाधान झालेला आहे. तर वेळ कशाला, तर अरण्याच्या मार्गाने गेलात, वेळ जाताच आपण देखील अरण्याच्या मार्गाने जायचं आहे.
बाबा, ज्या ठिकाणी होम यज्ञ पारायण भजन चालू आहे त्या ठिकाणी आपण जायचं, त्यांना हरिनाम घेऊन द्यायचं नाही. आपल्या नावाचा जीर्णोद्धार करायला व्हायचं.
ठीक आहे, चल भाऊ.
चला.
खरोखर शुक्रादूत नगरीचा राजा शुक्रादूत म्हणतात. नित्य नेमानं राज्य आनंदामध्ये आणि प्रजा सुखी आहे. घरगंज अशी संपत्ती आणि असणारा वैभव, पण आमचं मन नेहमी चिंतेमध्ये. कारण तर आमच्या पोटी पुत्र संतान नव्हतं. असणाऱ्या भगवंताची सेवा पूजा केली आणि भगवंतानं एक प्रसाद म्हणून चिरंजीव ऋतुध्वज जन्माला घातला. पाहता पाहता ऋतुध्वज हा लहानाचा मोठा झाला आणि वयामध्ये आला. एक दिवस मुलांनी हट्ट घेतला की बाबा, ह्या बाई अरण्यामध्ये जे काय चाललेले देवादिकांचे होम आणि यज्ञ त्याचं रक्षण करण्यासाठी मी अभय अरण्यामध्ये जातोय.
बाळ रोज अरण्यामध्ये गेला, पण बराच वेळ झालेला आहे, अजून ऋतुध्वज आला नाही. म्हणून असणारी ही आमची आम जनता अगदी चिंतेमध्ये आहे. म्हणून नेहमीप्रमाणे सेवक हे माझ्या आधी येत असतात. आज एकाचाही पत्ता नाही, थोडा वेळ वाट पाहूया.
राम राम.
हरामखोर, दरबारामध्ये आलोय आणि मला रामराम घालतोय, म्हणजे तू काय माझा जावाई पाहुणा आलाय की काय?
आमचं काही चुकलं का? नका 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 नका.
ना रे हो
एक काम करा, तुमच्या पत्नीला विचारून या. आज खरं मला कळलं बाबा, तुमचं लय तडाखा वाईट आहे. लय दिवसात आज कसा हात चाललाय.
सेवका, नेहमीप्रमाणे ड्युटी येण्यास लेट झालेला आहे.
हा लेट झालं एवढा लवकर येऊन?
होय सेवका, नेहमीप्रमाणे ड्युटीवरती 8 वाजता येतोय, आज 10 वाजले.
हा हा बरोबर आहे, तेच म्हणतो मी. का वाजले आता मात्र भारी झाली. आता कसं जरा बरं वाटायला लागलं, नाही तर नुसतंच नंदी बैल आला गाबो गोबो.
सेवका,
हो, अहो काय सांगायचंय महाराज, मी इथनं पाठीमागणं येत असताना त्या चौकामध्ये लय फार मोठी गर्दी बघितली हो.
गर्दी होती
हो,
आणि कशाची होती?
अहो तिथं गर्दी बघितली. मी आतापर्यंत सगळं देव दूध पिताना बघितलं होतं. कारण काय होतं, हे अंगात येणारं दूध कधी कधी अंगात येणारं देव मागतात दूध. हो, पण मी ऐकलं नव्हतं गणपती दूध पितो, म्हणून मी खरं चौकशी करायला गेलो.
आणि मग काय झालं?
चौकशी केली, ते बाबा म्हणले खरंच दूध पितोय. मी पण नाही बा थरखुडीचा, कारण मी कसं आहे माहिती आहे का, मी 1 लिटरची दुधाची पिशवी घेतली,
आणि मग काय केलं? 1 लिटर दुधाची पिशवी घेतली.
कारण मी पारशे गुरुजींचा शिष्य आहे ना, त्यांचं ऐकत तसंच वागतोय मी.
बरोबर आहे, काही हरकत नाही.
ते काय म्हणले, अख्खी पिशवी घेऊन नको जाऊ, भरोसा नाही, दूध नाही प्यायला तर कुणा कोणी 1 लिटर वाया जाईल.
आणि मग काय केलं?
एक वाटी घेतली, वाटी घेतली आणि बऱ्याच अंतरावरून मी ती वाटी दूध आणलं, ती पिशवी बाजूला लपून ठेवली.
काही हरकत नाहीये.
ती वाटी दाखवली गणपती पुढे, गणपतीने वाटी पिली. त्या दुधाच्या पिशवीकडं टका मका टका मका टका.
हॅलो, हा
हरामखोर, अरे गणपती हा देव आहे.
अहो ऐका ना पुढं, तेवढा दूध पिला तर पिला, परत देव माया बघून शांत नाही बसला.
आणि मग काय म्हणाले?
मी देवाला म्हणलो, देवा मी तुम्हाला शरण आलो, देवाच्या पुढं काय करता?
मग देवाने काय आशीर्वाद दिला?
म्हणलं यांना 10 लिटर पाणलं तरी पुरायचं नाही, नको नको नको. म्हणलं हे चालन का नाही?
ते
ते नाही,
हरामखोर, ते तर तुमच्या फाट्यावर पिळलेलं आहे, त्याला लय महत्व होता.
अहो ते नाही, अहो दुधाची बाटली.
बाटली म्हणालाय दुधाची, काही हरकत नाही.
हा मग तुम्हाला काय वाटतं?
तू आलास, जोडीदारला बोलावून घे.
ऐका ना, ऐका ना, जोरदारला बोलायचं, तुमचं मत जाऊ दे.
होय, उशीर झालेला आहे.
आला नाही मूर्ख लेखाचा वाद काय नाही, मूर्ख लेखाचा तो, त्याला कळतं का नाही?
कोण बोलावून घे.
अक्कल आहे का बाबा, त्याला कळतं का?
अरे त्याला बोलावून घे.
हा तो येऊ दे फक्त, तो येऊ दे फक्त, तो त्याची एक हात खाली टाकतो.
कोण हरामखोर, तो दरबारामध्ये नाही. तू मूर्ख काय म्हणतोय, बावळट काय म्हणतोय?
थांबा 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 थांबा.
बोलावून घे, थांबायला वेळ नाही.
या.
आत्ता आत्ता कार्यक्रम संपवायचा आहे त्यांना.
अहो उद्या माई याची बॉम्ब करताय वाटते, एवढं मारते कडी पाताळ. बरं बोलितो बोलितो बोलतो.
बोलावून घे.
अबो मला वाटलं होतं आमचं महाराज असं कडक असेल, त्याला बऱ्याच दिवस असं नमलं होतं, ते आज लय तापले, काही खरं नाही बाबा. आपलं शांतपणा घ्या. ए दुर्गा, ए
कसं काय बरं चाललंय ना?
सेवका, नेमाप्रमाणे दुटविण्यास लेट झालेला आहे.
हा,
तुम्हाला काय म्हणतोय, बरं आहे ना?
काय बरं,
तुम्हाला म्हणतोय
अरे तुला मध्ये बोलायला सांगितलं नाही.
त्याचा काय संबंध मध्ये बोलायचा?
नाही, तुमच्या समोर मला म्हणतोय, तुमच्या समोर, तुमच्या समोर.
तुम्ही बोला. होऊ दे खर्च, होऊ दे खर्च, आहे खर्च म्हणलं.
सेवका, नेमाप्रमाणे दुटविण्यास लेट झालेला आहे.
हा, लेट झालो म्हणजे, लेट झालो म्हणजे उशीर झाला, टाइम झाला, वेळ झाला.
कारण होय एकच झालं, एकच.
नाही नाही नाही, तुम्हाला असं म्हणतोय. हा वेळ झाला तर झाला, लेट झाला तर झाला, महाराजाला उलट बोलतो म्हणतोय. महाराज तुम्ही केला याचा लाड, तुम्ही केला याचा लाड, कसाला तुमच्या डोक्यावर.
आम्ही जागा चुकवल्याशिवाय ते थांबत नाही.
हा, ते पण खरंय. उई उई,
उय,
अहो महाराज, दुटीव सगळ्यात आजूर कोण येतो?
तू येतोय.
मी येतो ना.
होय.
माझ्या आजूर तुम्ही काय आले?
का?
तुम्हाला बघा बघा बघा, आता बोलायचं काय तुम्हाला म्हणतो.
अरे सेवका, तुम्ही माझं डोकं फार खराब केलेलं आहे.
नाही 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 नाही, हे तुमचं तुमचं लाड आहे सगळं. तुम्हाला म्हणतो, तुम्ही काय लवकर आले?
ए ए त्यांचं डोकं खराब केलंय ना, शंपान टरकभर आणि डोकं आहे ना पुसून घेऊ.
शॅम्पू का आला? शॅम्पू नको, शॅम्पू नको, राखेला आणून पेटून देऊ.
अरे पण मी म्हणतो नालायकासारखे काहीतरी बोलतात.
वाढीव येतो, अक्कल नाही त्याला.
सेवका, नेहमीप्रमाणे ड्युटीने लेट झालेला आहे.
काय सांगायचं महाराज, दुटीव आलो, निघालो दुटीव, डबा हातामध्ये,
बोला. डबा हातामध्ये घेतलाय,
ही भर चौकामध्ये गर्दी होती.
बरोबर आहे.
हा,
सिटीमध्ये गर्दी तेवढी असतीये.
लय मोठी गर्दी.
आणि मग काय झालं?
एक माणूस खड्ड्यामध्ये पडला होता, खड्ड्यामध्ये पडला होता.
अरे सेवका, ज्या वेळेस तो माणूस खड्ड्यामध्ये पडला, असणारी आम जनता अगदी दुःखामध्ये असतील.
हा, सगळी माणसं आहे त्याच्याकडे बघ, त्याच्याकडे आवा, त्याच्याकडे बघून हसत होती. आवा, तो खड्ड्यात पडला असेल, तो पिऊन पडला असेल ना, त्याच्यामुळे हसत असेल.
नाही रे सेवका, ज्या वेळेस मनुष्य खड्ड्यामध्ये पडतो त्यावेळेस माणसं दुःखी होतात.
हा हा, नाही हसत होती.
हसत
अहो, परंतु मी नाही हसलो,
तुम्ही हळूहळू मारता त्यामुळे
म्हणजे तू हसला नाही, कारण
अजिबात नाही हसलो, कारण मीच खड्ड्यात पडलो होतो.
हॅलो
तुमचं इकडनं आणा, इकडनं. काय झालं, काय झालं, ए, काय झालं, काय झालं, काय झालं?
थांब, माझं मुळे उठले.
हॅलो.
काही हरकत नाही सेवका.
हा हा,
हो, ऋतुध्वज अरण्यामध्ये गेला आणि बराच वेळ झालेला आहे. ऋतुध्वज आला नाही म्हणून असणारी आम जनता चिंतेमध्ये आहे.
होय ना.
तेव्हा माझी अशी एक इच्छा आहे, यांच्या करमणुकीसाठी आपण राज्यामध्ये कार्यक्रम ठेवूया.
हा हा, कार्यक्रम ठेवायचा, पैसा किती जाऊ दे.
होय, पैसा किती जाऊ दे,
हा, चांगला चांगला कार्यक्रम ठेवा.
काय ठेवतोय?
एक करायचं चांगला चांगला कार्यक्रम म्हणजे पैसा किती जाऊन दे ना.
चांगल्यात चांगला. अरे पैसा कोण खातो?
हा, पैसा कोंबडी खात नाही.
बरोबर आहे.
एक करायचं, कातकऱ्याच्या बेंडबाजा ठेवू.
दरबारामध्ये आणि कतकन जर भेट जा.
त्यांनी दहाची विशी टाकली, रातची धिगाणाच करतात.
ऐका, चाललेल्या या कार्यक्रमासाठी आकुर्डी गावचे सामाजिक कार्यकर्ते दत्ता सेठ कुठे आमच्या दाजी यांनी चाललेल्या या कार्यक्रमासाठी 501 रुपये दिला होत. त्यांचा सामाजिक बाबांनो पहिल्यापासून तर शेवटपर्यंत कार्यक्रम चांगला चांगला करत दाखवा, त्याबद्दल मंडळ आभारी आहोत. धन्यवाद.
सेवका, मी राज्यामध्ये निवांत बसतोय.
हा. निवांत बसा.
लवकरात लवकर कार्यक्रम घेऊन या.
चांगल्या चांगला आणतो.
काही हरकत नाही.
या भाऊ.
सेवका, येतोय.
हा. या या, 9 महिन्यांनी या.
हरामखोर, अरे 9 महिन्यांनी म्हणजे काय डिलेव्हरीचा प्रश्न आहे की काय?
काही बोलत वेडा, तसं नाही म्हणायचं, जा ना.
हॅलो.
जाना. हरामखोर, जाना म्हणजे काय देवाला सोडणार?
जाना म्हणतात. काय वळू आहे का ते? हा, आवाज आवा लावा. तुम्ही जावा, तुम्ही जावा.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तुम्ही जावा, आम्ही होतो धीर.
हरामखोर, जावाचा आणि धीराचा काही संबंध आहे?
तुम्ही मी ना कार्यक्रम आणतो.
येतोय.
या सावकाश या.
हॅलो. सुस्वागतम.